नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर थोड्या वेळातच निमसोड फाटी या मैदानात आपला बकासूर दाखल होणार आहे आणि थोड्या वेळातच या मैदानाला सुरुवात देखील होणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडला आहे की बकासूरचा पैरा कोणासोबत, तसेच बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. आज वार मंगळवार, दिनांक 20 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे निमसोड येथे होत आहे. येथे बक्षिसाचा स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय क्रमांकाला 81, तृतीय 61 असे मित्रांनो मोठे बक्षीस आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. थोड्या वेळातच आपल्याला हे निमसोड फाटीचं मैदान P3 लाईव्हवर बघायला मिळणार आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे चालूया. बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे साखरवाडीचा बावऱ्यासोबत. बावऱ्या आणि बकासूर हीच जोडी आज निमसोड फाटी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. हा बावऱ्या नवीनच नंदी आहे साखरवाडी ग्रुपचा. बावऱ्या आणि बकासूर ही पहिल्यांदाच जोडी पळणार आहे आज निमसोड फाटी येते. आता दुसरा प्रश्न, गट क्रमांक किती असणार? तुम्हाला माहितीच आहे, बकासूर पहिल्या येत्या लवकरच गटामध्ये पळत असतो, म्हणजेच बकासूरचा गट क्रमांक असणार आहे गट क्रमांक 7, तास क्रमांक 5वर. गट क्रमांक 7, तास क्रमांक 5वर बकासूर आणि बावऱ्याची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.